श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, 12 एप्रिल शनिवारी hanuman jayanti आलेली आहे यावर्षी आणि शनिवार असल्यामुळे खूपच शुभयोग तयार झालेला आहे. कारण हनुमंताचा वार सुद्धा शनिवारच आहे. शनिवारीच हनुमान जयंती असल्यामुळे एक शुभयोग तयार झालेला आहे. हा शुभयोगाचा फायदा या काही राशींना होणार आहे. बघा, तुमची सुद्धा आहे का ही रास? मेष, कुंभ आणि मीन आहे का? कारण या तीनही राशींना सध्या साडेसातीचा काळ सुरू आहे. शिवाय यंदाचा हनुमान जन्मोत्सव हा खूपच भारी योग घेऊन आलाय. त्यामुळे या राशींच्या लोकांसाठी खास उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, शनिवार आणि हनुमान जन्मोत्सव एकत्र आल्यानं या दिवशी जर आपण योग्य पद्धतीने पूजा आणि काही उपाय केले तर शनीची साडेसातीसुद्धा वाकडी होण्यास मदत मिळेल. हनुमंताचा वरद हस्त कायम या राशीच्या लोकांवर राहील. तर बघा, मेष, कुंभ आणि मीन राशींना या दिवशी काय करायचं आणि या उपायांमुळे तुमच्या आयुष्यात काय चांगलं घडणार आहे हे आपण जाणूनच घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना साडेसातीचा पहिला टप्पा सुरू आहे. त्यासाठी त्यांनी काय करावं लागेल समजा हनुमान जयंतीच्या दिवशी, तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून लाल रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहेत. हनुमान चालीसा 11 वेळा तुम्ही अगदी शांत चित्ताने म्हणायचे आहे. हनुमंताला गूळ, चणे, लाल फूल आणि सिंदूर अर्पण करायचा. त्यानंतर ओम हम हनुमंते नम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. शनिदेवांसाठी काळी वस्त्र आणि लोखंड दान करावा. याचा मेष राशीच्या व्यक्तींना काय फायदा होईल तर नवीन संधी मिळतील, विशेष नोकरी व्यवसायात संधी मिळेल, मनातल्या जो काही समजा गोंधळ आहे, चिडचिडपणा आहे ते कमी होईल, नवीन जबाबदाऱ्या आत्मविश्वासाने हाताळतील. हनुमंताच्या कृपेने बघा जे काही अडथळे आहेत ते बाजूला होतील. कारण मेष राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा हा पहिला टप्पा असल्यामुळे सुरुवातीला थोडं चित्त अस्थिर वाटेल, पण हनुमान भक्तीचा आधार घेतला तर सगळं सुरळीत होईल, आत्मविश्वास वाढेल आणि निर्णय योग्य ठरतील. तर मेष राशीच्या व्यक्तींनी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हा एक उपाय अगदी वेळात वेळ काढून नक्कीच करा.
कारण या दिवशी शनिवार आहे आणि हनुमान जन्मोत्सव सुद्धा आहे. हा एकत्र योग शनीच्या साडेसातीचे परिणाम कमी करण्यास नक्कीच मदत करतो असं सांगितलं जातं. आता त्यानंतरची दुसरी रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जास्त त्रास होत नाही, मात्र यातून आपण काहीतरी शिकलं पाहिजे असं म्हणतात. तरीसुद्धा आपण आपल्याला लाभ मिळवून घेण्यासाठी शनिवार म्हणजेच hanuman jayanti, Hanuman जन्मोत्सव या दिवशी आपण काही जर उपाय केले तर आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. तर बघा, संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन तेल आणि तिळाचा दिवा लावावा. आपण हनुमान मंदिरात चपलाशिवाय जावावं, त्यांना चरणाभिषेक करावा, हनुमान बाहू किंवा सुंदरकांड वाचावं, हे फार उत्तम मानलं जातं. शिवाय गरजूंना वस्तू, उडीद डाळ आणि तेल दान करा. याचे लाभ समजा काय होतील तर जीवनातील सर्व अडथळे दूर होतील. जे काही कामात अडथळे आले ते देखील निर्विघ्नपणे पार पडतील. आत्मबल शिवाय आरोग्य सुधारेल. कुंभ राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा हा शेवटचा काळ आहे, त्यामुळे थोडी सवलत आहे. हनुमंताची कृपा तुमच्यावर या काळामध्ये राहील आणि जीवनात एक स्थैर्य येईल. कुटुंबात समजदारी आणि समाधान वाढेल. आता त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी साडेसातीचा हा मधला टप्पा आहे. बघा, साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये फार त्रास होतो असं सांगितलं जातं, पण साडेसाती ही केवळ संकट नाही तर ती शिकण्याची वेळ आहे. काही संकट आली तरी त्यातून काही ना काहीतरी शिकावं आणि मन शांत ठेवावं. मात्र साडेसातीच्या या काळामध्ये खूपच त्रास होत असेल तर त्यासाठी आपण हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी एक खास उपाय करू शकता. तो म्हणजे सकाळी बघा अगदी लवकर उठायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करून सकाळी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान अष्टकम किंवा बजरंग बाणाचं पठण करावं. याचबरोबर दररोज ओम हम हनुमंते नम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. हा मंत्र दर गुरुवारी किंवा शनिवारी म्हटला तरी चालेल. याचबरोबर आणखी एक खास उपाय म्हणजे एक लाल रेशमी दोरा त्याला गाठी मारून तो हनुमानजीच्या चरणी अर्पण करावा. म्हणजे साडेसातीच्या समजा संकटांना या गाठी बांधल्यासारखं होईल. गरजू व्यक्तींना या काळामध्ये काही फळे किंवा जेवण दान करण्याचा प्रयत्न करावा. साडेसातीच्या काळामध्ये आपल्याला खूप मानसिक त्रास होऊ शकतो, तो त्रास कमी होईल, मनातील भीती आणि नकारात्मकता दूर होईल, आरोग्य सुधारेल आणि घरात शांतता राहील. हनुमंताची कृपा कामात यश प्राप्त करून देण्यास नक्कीच मदत करेल. कारण बघा, साडेसातीच्या दुसऱ्या काळामध्ये आपण भावनिक असाल, पण हनुमंतावर जर तुम्ही श्रद्धा ठेवलीत, भक्ती आणि संयम ठेवला तर शनीचा फटका कमी होण्यास नक्कीच मदत मिळेल. काम हळूहळू समजा पटापटा मार्गी लागतील. काय तर शनीचा वार आणि हनुमान जन्मोत्सव हे एकत्र येणं म्हणजे मोठा योगच मानला जातो. हा दिवस म्हणजे आपल्या साडेसातीतील कुठेतरी थांबेल साडेसाती अशी ही संधी आहे. फक्त मनापासून आपण हे उपाय केलेत आणि हनुमंतावर पूर्ण विश्वास जर ठेवला तर आपल्याला आयुष्यातील काही नको, बाकी त्यांची कृपा सगळं करून देतील. यासाठी तुम्ही नक्कीच उपाय करा. आता बघा, मेष, कुंभ आणि मीन या राशीवर असलेल्या साडेसातीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी केलेले हे उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतात. श्रद्धा, भक्ती आणि नियमानं केलेल्या या उपायामुळे मन शांती, आरोग्य आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होण्यास मदत होते. म्हणूनच या दिवशी केलेल्या उपायांनी साडेसातीच्या संकटातून नक्कीच बघा तुम्हाला सुटका मिळेल. हा अनुभव अनेक भक्तांनी घेतलेला आहे. तर बघा, या हनुमान जयंतीला या उपायांचा तुम्ही नक्कीच करून बघा. तुमच्या जीवनातील सर्व त्रास कमी होईल, जे काही तुमच्या कामामध्ये विघ्न येतात ते देखील दूर होतील. असा हा प्रभावशाली उपाय आपण जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.